सर्वांना सप्रेम जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय ज्योती, जय सावित्री. आज आपल्या भारतीयांच्या आई, ज्यांनी शिक्षणाची सुरुवात म्हणजे विशेषतः महिलांसाठी आणि अस्पृश्य जातीसाठी या वाड्यातून सुरू केली. हा वाडा, या वाड्यातील हौद, या वाड्यातील विहीर, ज्यांनी अस्पृश्यांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून देण्यासाठी खुली केली, अशा आदरणीय वंदनीय महात्मा ज्योतिबा फुले, तसेच आमच्या आई मातोश्री क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं आज आम्ही सर्वजण त्यांना अभिवादन करण्यासाठी महात्मा फुलेंच्या वाड्यावर आलेलो आहोत. त्यांचं कार्य आणि त्यांच्या कार्यामुळं अनेक महिला घडल्या, काही देशाच्या पंतप्रधान झाल्या, काही राज्यपाल झाल्या. आज राष्ट्रपती आदरणीय महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्यासारख्या राष्ट्रपती झालेल्या आहेत आणि म्हणून एवढं महान कार्य या सावित्रीबाईंनी केलेलं आहे. त्यांना अभिवादन करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. त्यांचे विचार आणि त्यांच्या विचारावर चालणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून मी आज सर्वांच्या वतीने पुणे शहर जिल्हा मातंग समाज, त्याचबरोबर लहुजी समता परिषद, अखिल भारतीय मातंग विद्यार्थी चळवळ, दणकट मारुती मंडळ आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अभिवादन करतो आणि सगळ्यांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो.